जीबीएस आजार हा पूर्वीपासून असून तो आजार विषाणूपासून होतो. या आजारात सुरुवातीला पाय लुळे पडतात. अशी लक्षणे आढळल्यास नागरिकांनी तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. राजेंद्र पाटील यांनी केलं आहे. जीबीएस विषयी अफवा पसरत आहे, कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, अफवांना बळी पडू नये असं देखील डॉक्टर पाटील म्हणाले. हा आजार झाल्यावर कोणीही घाबरून जाऊ नये. जिल्हा सामान्य रुग्णालयात सर्व उपचार उपलब्ध असल्याचं देखील जालना जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. राजेंद्र पाटील यांनी सांगितलं आहे.
सर, जीबीएस हा जो विषाणू आलेला आहे याचे पेशंट काही जिल्ह्यामध्ये आहेत. आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे आणि आपण त्यावर सामान्य जनतेला काय आवाहन करणार?
जीबीएस हा एक गुलेनबेरी सिंड्रोम म्हणून आजार आहे. हा आत्ता आलेला नाही आहे, वर्षानुवर्ष ते चालूच आहे. गुलेनबेरी सिंड्रोम जो विषाणूपासून होतो, त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे पाय लुळे पडतात सुरुवातीला. जर तसं काही असेल तर तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा, आपलं आपण काही ठरवू नये. तसंच आज खूप या आजारा जीबीएसबद्दल खूप अफवा पसरत आहेत. अफवांना बळी पडू नये कोणीही. तुम्हाला खूप कमी प्रमाणात आजार आहे हा आणि आज आलेला नाही आहे. त्याच्यासाठी बळी न पडता आपण सगळ्यांनी डॉक्टरना दाखवून तपासून घेऊन ठरवावं की डॉक्टरला ठरवू द्यावं की काय आजार आहे आणि जर जीबीएस झाला तर याचा उपचार करण्यासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये सर्व सोयी उपलब्ध आहेत.
राज्यभरामध्ये जे आहे ते जीबीएसचे जवळपास 150च्या वर रुग्ण या ठिकाणी आढळून आलेले पाहायला मिळते. मात्र मग आपण आता जालना जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या वतीनं अलर्ट म्हणून तुम्ही कुठले म्हणजे व्यवस्था केली?
काही व्यवस्था केली?
हा आजार आजच आलेला नाही आहे. सतत त्याचे 1-2 पेशंट भेटत असतात. वर्षाला 2, 4, 5, 10 पेशंट असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये भेटतात. आता पूर्ण महाराष्ट्राचे जमा केल्याच्या नंतर तो आकडा जास्ती दिसू लागला आहे, पण हा असा काही एपिडेमिक असा आजार नाही आहे. त्याच्यासाठी त्याच्यापासून घाबरायची गरज कुणालाही, कोणत्याही नागरिकांना नाही आहे.
काय नाव सर आपलं?
डॉक्टर राजेंद्र पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक, जालना.